bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक द स काकडे लिखित कादंबरी तमाशा, प्रकरण नववे. नाशिक जवळ आलं तशी ती गरोदरबाईने कंडक्टरला हात जोडलं. बोलली, दादा जरा मागच्या वस्तीवर सोडलं तर लई बेस होईल बा. मा माहेर आहे तिथं, म्हातारला बी त्रास व्हायचा नाही चालायचा. तू म्हातारीची काळजी घेतेस? तुझी काय अवस्था? माहे काय दादा, मी कसं बी सहन करीन, पण तिचा म्हातारा जीव किती सोसायचं तिनं. बानूच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. तिला मायलेकीचं हे असलं सुख अनुभवायस मिळणार नव्हतं. तिची आईची माया अशीच लांब राहणार होती आणि ती स्वतः तिला आईला जपता येणार नव्हतं. नाशिकमध्ये उतरल्यावर बानूनं आपली चिठ्ठी बाहेर काढली. तिनं तो पत्ता आपल्या मनाशी म्हटला, चांगला लक्षात ठेवला. मग ती तशीच चालतच नाशिकच्या रविवार पेठेत आली. मग चिठ्ठीचा पत्ता शोधत ती फिरू लागली. रविवार पेठेतनं मग ती अशीच मागं पुढे फिरू लागली. एका पडक्या वाड्याजवळ ती आली. तिला हवे असलेले घर त्याच वाड्यात होतं. तिने आत डोकावलं आणि ती चपापली. पिवळी धमक धामीन पाहावी अशी एक देखणी तरुण स्त्री तिनं पाहिली. तिच्या अंगावर चांगलं काठपदरी पातळ होतं. त्यावर चमचमणाऱ्या बुट्ट्या होत्या. कपाला आडवी चिरी होती. लाल जर्द कुंकवाची ती चिरी जखमेतून सांडणाऱ्या रक्ताची आठवण करून देत होती. तिच्या पायात तोडे होते. तोड्यानं पाय कातू नये म्हणून खाली दोन्ही बाजूस रुमाल बांधलेले होते. तिच्या हातात सोन्याची गोखट होती. प्रत्येक हातात डझन डझन बांगड्या घातलेल्या होत्या. डोळ्यात किंचित काजळ रोखलेले होते. तोंडात पान होतं. कोण पाहिजे? तिनं तोंडातल्या पानाचा लगदा सांभाळत म्हटलं. तुम्ही चिकनाबाय? स्वतःचं नाव ऐकताच तिचे डोळे जरा रुंदावले. मग बाजूलाच तिनं पुरुषाच्या थाटात पिंक टाकली. लाल रांगोळीची नक्षी उमटली. हा, मी चिनकी. बोल.
बानू तशीच मग वाड्याच्या आत गेली. कोपऱ्यातल्या खोलीत चिनकी पुढं चालत गेली. चिनकीचा पाठमोरा भाग जबर होता. काठपदरी पातळानं तिचं शरीर चांगलं शोभिवंत दिल केलेलं दिसत होतं. नऊवारी साडीच्या कासोट्यानं तिच्या नितंबाचे बरोबर दोन भाग केलेले दिसत होते. मधली पट्टी चांगलीच झाडाच्या पालवीगत हलत होती. पाठीवरचा पदर तर मोराच्या पिसाऱ्यागत फुललेला वाटत होता. पायातले तोडे चालताना ऐटदार पावलांना साथ करीत होते. चिनकीच्या पाठोपाठ बानू आत घरात गेली. दाराला चांगला पडदा होता. तोंडाशीच दोन लाकडी खुर्च्या मांडलेल्या होत्या. बाजूला पलंग होता. छताला छोटंसं झुंबर होतं. खुर्च्यांच्या पलीकडे भिंतीलगत बिछायत होती. त्याला चांगले तक्के होते. त्यांचे कवर्स चांगल्या डिझाईनच्या कपड्यांचे होते. बिछायतीवरच पानांचं तबक होतं. तबकात पान सुपारी लवंग वेलची होती. ते सारं पाहिलं आणि बानू जरा धास्तावलीच. हां, बैस अशी माझ्याजवळ. तिचं ते ब्राह्मणी बोलणं ऐकून बानू जरा घुटमळलीच. अंग चोरून ती त्या चिनकीच्या शेजारी बसली. चिनकीच्या अंगावर अत्तर शिंपडलेलं होतं. त्या अत्तराचा मंद सुगंध बानूच्या नाकाकडे भिरभिरला. तिच्या तोंडातलं पानही तसंच सुगंधी असावं, कारण बोलताना एक सुखद वास बाहेर पडत होता. चिनकीच्या शेजारीच बानू बसली. चिनकीच्या स्टाईलनं ती बसली. दोन धामणींनी एकमेकींकडे बघत जिबल्या चाटाव्यात तसं त्या दोघींनी एकमेकींकडे पाहिलं. बानू पहिल्यांदा जरा दचकली होती, पण तसं घाबरून उपयोग नव्हता. माणिकची ही बहीण असताना आपण घाबरावं का हे तिला समजून चुकलं होतं. पण आतला थाटमाट मात्र जरा संशयात पाडणारा होता. हां, सांग, तू माझ्याकडे का आलीस? बानूनं आपल्या ब्लाऊजमध्ये हात घातला. तिथे पोकळीत ठेवलेली चिठ्ठी तिने काढली आणि चिनकीच्या मेहंदीभऱ्या तळ हातात ठेवली. असं म्हणजे तुला माणिकरावांनी पाठवलं? होय. का? म्हणाला नाशिकला माझी बहीण आहे, तिच्याकडे जाऊन राहा. म्हणजे माझ्याकडे राहायला तू आलीस? हां. आणि जर मी तुला माझ्याकडे ठेवलं नाही तर? म्हणजे त्याला त्याच्या बहिणीचं घर म्हणजे काय काळ्या रामाचं मंदिर वाटलं की काय? तुला राहण्याची आणि जेवण्याची सोय पाहिजे तर मी गोळीच्या भटभिक्षुकांकडे करते. तिथे मरणोत्तर विधी करायला हिंदू लोक खूप येतात. आयुष्यभर छळ केलेल्या बापाच्या, खून करून मारलेल्या बायकोच्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून खूप जण येतात तिथे. अशांच्या उत्तरक्रियांची कंत्राटे घेणारे भटभिक्षुक आहेत. त्यांना जेवण आणि दक्षिणा द्यायच्या असतात.
तू ब्राह्मण जातीची म्हणून सांग, तुझ्या पोटाची सोय होईल. एखादा भिक्षुक तुझं रूप पाहून राहायला पण जागा देईल. म्हणजे माझं पोट जड झालं म्हणून मी तुमच्या का आले असं तुम्हाला वाटतं की काय? ह्या नाशिकला येणारी बेवारशी माणसं भीक मागण्यासाठीच येत असतात. नदीच्या घाटावर बसलं की रामकुंडावर हवी तेवढी भिक्षा मिळते. दिवस सहसा फुकट जात नाही. रोज पाच रुपयाला मरण नाही. चिकनाबाय, सुलतानपूरच्या पाटलाची लेक आहे मी. काय? चिनकीचा आवाज फाटला. होय, पोटाला महाग नाही मी. गावाला पोटभर जेवण घालणाऱ्या बापाची लेक आहे मी. त्याची दानत न ऐपत सांगाय मी आले नाही, पण मला भिकारडी समजू नका म्हणून मला हे सांगावं लागलं. सुलतानपूरच्या पाटलाची लेक आपल्या वाड्यातल्या खोलीत असली पाहून चिनकी जरा बावरली. आपण बानूला भटभिक्षुकाचा रस्ता सांगितला, यानं ती ओशाळली. सावरत बोलली, खरं म्हणजे तुझ्या रूपावरूनच मी ओळखलं की तू थोरा मोठ्यांच्या घरची आहेस, पण मागाहून वाटलं काय सांगावं तशी तू नशील, म्हणून अधिकडनं बोलले तुला. मनाला वाईट वाटलं असेल तुझ्या तर मला माफ कर. बानूच्या खांद्यावर तिनं थोपटल्यासारखं केलं. त्या थोपटण्यानं बानूच्या मनाला काहीसं बरं वाटलं. माणिकराव सध्या कुठं आहेत? तो आनंद वडगावला आहे. त्यांना तू अरे तुरे नावानं बोलतेस? होय, तो गावच्या गोंधळ्याचा तर पोरगा आहे आमच्या. ते तू मला सांगतेस? म्हणजे तुम्हाला माहीत नसन म्हणून मी सांगते. मी त्यांची कोण माहीत आहे ना? तुम्ही त्याच्या बहीण. कोण म्हणतं? तोच तर सांगत होता. मी त्याची बहीण. चिनकी बोलली आणि खदाखदा हसत राहिली. त्या हसण्यानं बानूलाच कसंनसं झालं. तुझं नाव सांगितलं नाहीस. माहे नाव? माहे नाव बानू. सुलतानपूरच्या पाटलांची तू पोर. एवढी खानदान पोर तू, आणि इकडं माझ्याकडं का आलीस? तुम्ही खानदान नाही? बानूनं सरळच म्हटलं. बानूचं बोलणं चिनकीच्या काळजाला लागलं होतं. बानू खानदान आणि आपण आपण काय सांगायचं? तुम्ही गोंधळी जातीच्या ना? गोंधळी? हां, तुम्ही माणिकच्या थोरल्या बहीण असं माणिकरावांनी तुला सांगितलं? होय.
माणिकरावांचं तू खरं मानलं? त्यावेळी खरं वाटलं, पण आता तुमच्याशी बोलताना आणि या घरातलं वातावरण पाहून मला तसं वाटत नाही. मग काय वाटतं तुला? तुम्ही माणिकच्या थोरल्या बहीण नाहीत. मग कोण वाटते मी? मला नाही सांगता यायचं. माझं लग्न झालंय हे तरी माहीत आहे? होय. माझा नवरा कुठं असतो? मिलिटरीत असतो. मिलिटरीत कोणी सांगितलं? माणिकनं. आणखी काय सांगितलं त्याने? बानूनं चिनकीकडं पाहिलं. तिच्या साऱ्या सवालाला जबाब बानू देत होती, पण आता तिला तो वैताग वाटला होता. तिच्याकडं माणिकनं पाठवलं म्हणून काय तिनं काही पण विचारावं? माणिकची ती बहीण वाटत नव्हती हे तर उघडच होतं. मिलिटरीवाल्याची ती बायको म्हणावी तर तिच्या घरात भिंतीवर तिच्या नवऱ्याचा सैनिक वेशातला फोटो तरी असावा, पण तसं काहीच दिसत नव्हतं. तुमच्या घरात तुमच्या मालकांचा फोटो दिसत नाही त्यो? फोटो भिंतीवरच लावला पाहिजे असा काय दंडक आहे का काय? हां, तसं काही नाही. तर मग मी का त्यांचा फोटो घरात लावावा? माझ्या मनाच्या गाभाऱ्यात ते देव म्हणून आहेत, त्यांची जागा तीच. बानूला तिचं बोलणं तमाशातल्या बाईगत नाटकी वाटलं, म्हणून ती मूक गिळल्यागत बसली. बानू, मी मूर्खच बघ. अगं तुला जेवायचं असेल, मी गधडी तुला निस्ता चौकशीचा फार्स करीत बसले. तू एवढ्या लांबनं आलीस, चल आज चल, जेवायला वाढते. मला पहिलं हातपाय धुवायला पाहिजे. जावं नानीत, तिथं साबण टावेल हाय जा. बानू आतल्या खोलीत बाजूला गेली. न्हाणी चांगलीच मोठी होती. तिथं तांब्याच्या पाण्याचं घांगाळ होतं. सिमेंटनं बांधलेला हौद होता. हौदात नळ सोडलेला दिसत होता. हौदाच्या नळातनंच तिनं पाणी सोडलं. चांगलं हातपाय धुतल्यावर तिला उत्साह वाटला. टॉवेलनं हातपाय पुसल्यावर ती स्वयंपाकघरात आली. तिच्यासाठी चिनकीनं पाट मांडला होता. त्या पाटावर बानू बसली. चिनकीनं पाटापुढं ताट मांडलं. स्टीलचा तांब्यानं प्याला ठेवला. मग तिनं ताटात पातळ कालवण सुकी भाजी टाकली. बाजूला लसणाची चटणी दिली. लसणाच्या चटणीत तिनं गोडं तेल वाढलं. मिरचीत बानूनं गोडं तेल बोटानं चिवडलं. आता ती लसणाची मिरची खायला बरी वाटणार होती.
बानू सावकाशपणे जेवली. जेवण साधं होतं पण रुचकर होतं. चिनकीनं तिला आग्रह कर करून वाढलं. जेवण वाढण्यात तिचा हात सढळ होता. बानूचं जेवण झाल्यावर तिला पानाचा विडा करायला चिनकी बसली. तशी बानू बोलली, चिनकी बाय, मला विडा करू नका. का? मी पान खात नाही. मी फक्त जेवण खाते आणि पाणी पिते. तू काय पितेस म्हणून मी विचारलं का? तसं नाही, पण सांगितलेलं बरं. म्हणजे तू फारच साधीभोळी पोर दिसतेस. तुम्ही समजाल तसं. लग्न झालं तुझं? होय. गळा भरून पदर घेतलास त्यावरनं मला काही तुझी काळी पोत दिसत नाही म्हणून विचारलं. तुम्ही कधी सुलतानपुरात दिसला नाहीत मला. कशी दिसेल मी सुलतानपुरात? म्हणजे मी अशी नवऱ्या घरी, नवऱ्याची शिस्त कडक, नाशिकच्या घरातनं बाहेर पडायचं नाही, माहेरी कधी जायचं नाही. तेव्हा माणिक न आई बाप मला इकडे भेटून जातात. तुम्ही माणिकला माणिकराव म्हणता? होय. धाकटा ना तुमच्या? अहो खराय तुझं. मग धाकट्या भावाला कोणची बहीण अहो जाओ करून बोलेल? तू सांगितलंस तर मी माणिकला आरे तुरे करीत जाईन. पण आता तो तमाशातला राहिला नाही, सिनेमातला तर होणारच तो. आता तो चांगला कलाकार म्हणून गाजणार. अशा नटाला माणिक ऐवजी माणिकराव म्हणून उल्लेख केलेला बरा ना? अहो जाओ करून बोललेलं बरं. तुला कसं वाटतं? खरं आहे तुमचं. बानू, तू पाटलाची लेक. खरं आहे. खरं म्हणजे मी तुला पाटलाची लेक म्हणून आदरार्थी बोलाय पाहिजे. मी तुला एकेरी नावानं बोललीस, तू मला एकेरी नावानं बोललीस तरी मला त्याचं वाईट वाटायचं कारण नाही, कारण बानू तुझा मान मोठा, पण तुमचं वय मोठं. तुमच्यापेक्षा मी तीन चार वर्षांनी तरी नक्कीच लहान आहे. तेव्हा तुम्ही मला एकेरी नावानं बोललं आणि मी तुम्हाला आदरार्थी बोलले तरी काय बिघडणार नाही. या नाशिकमध्ये तरी तुम्ही मोठ्याच आहात. मी मोठी म्हणून तर तुला मी धर्मशाळेचा रस्ता दाखवत होते, काळ्या रामाच्या मंदिरात जायला सांगत होते. चालायचंच. वळख नाही तर माणसं अशीच आपली नाटकी वळख करून देत्यात. मग खरी वळख झाली की नीट बैदबार वागत्यात. बानू, तू भुजराव पाटलाचा वाड्यातनं बाहेर का पडलीस? बाबांनी माझं लग्न एका न आवडणाऱ्या नवऱ्यासंगती ठरवलं. माझा हातपाय बांधूनच ते लगीन झालं.
म्हणजे लईच वाईट झालं. हो ना. मग त्या स्त्रीमुक्तीवाल्यांना भेट, त्यांना भेटाय ना ग. का? त्यांच्यामुळं सुखाचा जीव दुःखात जायचा. स्त्रीमुक्ती फक्त स्वतःच्या जीवनाचं गणित सांगते, इतरांचा द्वेष करायला शिकवते. मला नाही ती स्त्रीमुक्ती चळवळ आवडत. ह्याचा अर्थ तू तडजोडीनं संसार करायचा म्हणतेस? होय. पण तुम्हाला वाटतं नवरा टाकून आलीस? नवरा टाकून आले मी काही दिवस. म्हणजे मग तू त्याच्याकडे जाणार आहेस? होय. तू काही दिवस माझ्या संगत सोबतीत राहणार म्हणतेस? होय. पण हे तुम्हाला आवडत असेल तर राहीन, नाहीतर सरळ निघून जाईन मी. माझा नवरा मला कधीही दूर लोटणार नाही. तुझा देवासारखा नवरा आहे की काय? चिनकी बोलली. आपला नवरा प्रत्यक्ष खंडोबा देवच आहे हे चिनकीला कसं सांगावं हे बानूला कळेना. चिनकीला बानूच्या नवऱ्यात बराच इंटरेस्ट वाटत होता, पण बानूचा तो विषय नावडता होता. चिनकीला सांगावं असं त्यात गौरवाचं काय होतं? गौरवाची गोष्ट सांगण्यात आनंद असतो. उलट तिच्या मुरळीपणाचा इतिहास सांगून काय हाती लागणार होतं? तिनं ते चिनकीला सांगितलं असतं तर चिनकीनं तिला एकदम मग फालतू समजलं असतं. बानू, तुला माणिकराव कसे वाटले? कसा वाटला म्हणजे? पुरुष म्हणून ग. भाऊ म्हणून तो फारच चांगला आहे. बहिणीच्या शब्दाला तो मान देतो. प्रत्येक बहिणीला भाऊ असावा तर माणिक सारखाच असावा. एवढं तुला माणिकराव भाऊ म्हणून आवडले? होय. माझी तीच गोष्ट. म्हणजे बानू, मी काही त्याची खरी बहीण नाही. मग? त्यांची धर्माची बहीण, त्यांची मानलेली बहीण, पण ते मला त्यांची खरी बहीण म्हणून मानतात. त्यांच्या कलेवर मी खुश आहे. तमाशातला राजा रंगवावा तर तो माणिकरावांनीच. पण तो नुसता काही तमाशातला राजा नाही. महाभारत रामायणातले राजे लोकांची काळजी घेतात, शत्रूपासून त्यांचे रक्षण करतात. तसाच माणिक आपल्या खाजगी जीवनात सुद्धा राजासारखाच वागतो, संकटातून सुटका करतो आणि मग माझ्यासारख्या बहिणी त्याला भाऊ मानतात. तुला त्याने संकटातनं वाचवलं का काय? वय, ती गोष्ट सांगेन कधीतरी. बानून आपली चित्तकथा तशीच दाबून मनात ठेवली. बानू, माणिकराव कधी येणार आहेत?
तसा काही मला बोलला नाही. आज सांच्याला येईल तो. मला नाही वाटत, पण मला वाटतं आज येईल तो. कयावरनं? माझा डावा डोळा लवतोय. ते यायचे असले तर माझा डावा डोळा लवतोच लवतो. मग कितीही काहीही करा, तो प्रत्यक्ष समोर उभा राहिल्याशिवाय माझा डावा डोळा थरथरायचा बंद राहत नाही. चिनकी माणिकची दुनियेवेगळी बहीण दिसत होती. खूप बहिणी असतील, पण धाकट्या भावासाठी डोळा लावणारी कोणती धर्माची बहीण असेल सारच संशयास्पदच. चिनकाबाय, तुमचं मालिक मिलिटरीत असतात ना? कसलं मिलिटरीत? मग लगीन केलंय कोणी मेलीनं? म्हणजे मी तमासगिरीन बाय. तमासगिरीन? कोणाच्या तमाशातल्या तुम्ही? साहेबराव नांदेडकरांच्या तमाशातली मी. मग तमाशात न राहता ह्या वाड्यातल्या खोलीत तुम्ही? मी तमाशात काम करावं असं माणिकरावांना आवडत नाही. बानूच्या मनातली शंका खरी झाली होती. चिनकीची सारी राहाणी बघूनच मनात शंका आली होती. तिचं राहणं, तिचं चालणं, बोलणं, जरासा नखरेलपणा. बानू, तुझ्या डोळ्यातला भाव बदलला. तुला मी त्या माणिकरावांची ठेवलेली रखेल वाटतं काय? तुम्हाला रखेल कोण म्हणेल? मग काय एखाद्या बाप्याची लग्नाची बाय वाटतेत काय? रखेल वाटत नाही, लग्नाची बाय वाटता तुम्ही. बानू, होय, मी फक्त मिलिटरीवाल्याचीच बायको शोभते, कारण तो तिन्ही त्रिकाळ मिलिटरीत असतो. म्हणजे मला माणिकनं सांगितलेली थाप वाटली होती ती खरीच म्हणायची. पण हे आपल्या दोघांत ठेव, कारण आपण त्याच्या दोघी धर्माच्या बहिणी आहोत. त्याच्या तब्येतीला जपायचं ह्याचं आपलं काम. जमेल ना? अ मला नाही वाटत हे जपायचं. का? काय होतंय? मला खोटेपणा आवडत नाही. माणिक मायाशी खोटं बोलला, त्यानं तुम्ही त्याची भन म्हणून सांगितलं, म्हणजे माही त्यानं फसवणूक केली. बानू, तू एक काम कर. कसलं? इथनं सुटायचं पहा. का? माणिकराव माझे यार आहेत, त्यांनी तुला मायाकडं पाठवलं ते तू समजून घे. आता ते सिनेमात गाजतील, मग आम्ही मुंबईला जाणार आहोत. तू कशाला ग कबाबात हाडूक? जा, चालती हो.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.